अखेर बाजार समितीच्या सभापतीची निवडणुकची तारीख निश्चित. पुसद येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदाची निवडणूक तारीख ठरविण्यात आली आहे. बहुचर्चित कृषी उत्पन्न बाजार समितीचे तत्कालीन सभापती अमोल फुके यांनी 22 मार्च 2024 रोजी सभापती पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे माजी मंत्री मनोहर नाईक यांचे निकटस्थ दिवंगत RD Rathod यांचे चिरंजीव व उपसभापती अभय रामचंद्र राठोड यांचेकडे सभापती पदाचा प्रभार सोपविण्यात आला. दरम्यान काही संचालकांनी बाजार समितीचे कामकाज नियमित चालावे यासाठी कायमस्वरूपी सभापतीची गरज व्यक्त करीत रिक्त सभापती पदाची निवडणूक लावावी अशा आशयाचे निवेदन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यवतमाळ यांना 5 जुलै 2024 रोजी दिले होते. दरम्यान जिल्हा उपनिबंधक यांनी सभापती पदाची निवडणूक घेण्यासाठी सहाय्यक निबंधक SS Bhalerao यांची प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्ती केली.